काय खाऊन पिऊन का आ खाऊन पिऊन उड्या मारतो, नुसतं कपडे फाडतोय. यांनी किती आपले कपडे फाडले मित्रांनो. थांब थांब बाबू, इकडे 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 चल, इकडे चल, चल इकडे चल, इकडे चल, इकडे चल, मी चालली, इकडे चल, ये ये, चल इकडे चल, तिथेच राहू बा. पहा आपली कामं झालेली आहेत मित्रांनो. सकाळी सकाळी 3 वाजता ना, असा 3:15ला, 3:15 3:30 वाजले असतील, 3:30ला पावसांचा आवाज आला. मी म्हटलं आता बरं झालं बाबा पाऊस येतोय आज. पण असा पाऊस आला ना, तुम्हाला सांगते, असा पाऊस आला 5 वाजेपर्यंत होता, 3 वाजल्यापासून. पण पहा आता हे मोटरनी चालू झालेलं, हे बोरनी पाणी सांडलेलं आहे. इकडे कुठं पाणी ओटा भिजला का बघा, आपलं अंगण भिजलं का? असा पाऊस येतो बघा आमच्याकडे. पहा बघा काहीतरी भिजले का बघा बरं, हे सगळं आहे की नाही जसंच तसं आहे बघा हे पण. आणि पाऊस तर आलेला, पहा मग कसा पाऊस आहे. नमस्कार कर, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. काय गं ओरडताय? यांना सवय लागली सोडायची. ते गिन्नी गोल कुठे पण टाकली वाटतं थोडीशी होते हाय वरती ते नुसत्या ओरडतात, नुसत्या ओरडतात. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतायत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. वातावरण किती छान आहे, असं खूप मस्त वातावरण आहे. मिरच्यांना दिले पाणी, छोट्या छोट्या पुन्हा लावलेल्या आहेत, अजून त्या असं वरती आल्या नाहीत. रांगोळी काढायला सुचत नाही, कशी काढावा. कधी कशी, कधी कशी, कधी खूप अप्रतिम, कधी अंडूगुंडू थंड पाणी. <laughs> फुल खूप छान आले मित्रांनो, पण मला फुल तोडायला आवडत नाही, मला फुलं पाहायला आवडतात. मला झाडावर फुलं पाहायला आवडतात, मला असं तोडायला आवडत नाही फुलं. तोडायची फुलं पण ती पूजेसाठी, आपल्यासाठी नाही तोडायची. मग झाडावर फुलं झाडावर छान दिसतात. गणेशवेल काय अप्रतिम दिसतोय बघा. गणेशवेल इथून तिथून आहे. गणेशवेलाचा जो रंग आहे रेड कलर, तो कशासारखाच नाहीये. हा पहा, ही जास्वंदी पण आहे लाल, पण नाही गणेशवेल, गणेशवेलाचा रंगच वेगळा आहे. हे पण पहा लाल आहे. आता कशाला हे बघा, हे जवळ जॉईंट करून बघू आपण आता. हे बघा फांदी आहे पहा, हा लाल पहा रंग आणि तो लाल रंग पहा.
हा चाफा खूप छान होतो बरं का, असं आंब्याच्या झाडासारखा, जुने आंब्याचे झाडं डेरेदार, आणि हा तसंच होत चाललेला आहे. आम्हाला तसंच ठेवायचं याला. हा आपल्या आंबोणी दिलेला चाफा अजून फुटत आहे. चॉकलेटी कलरची फुलं येत आहेत याला, येणार आहेत, पण चाललंय फुटत हा सुद्धा. आपल्या गायीने खाल्ली बघा, ही गायीने मोगऱ्याचं झाडच खाल्लं. अरे काय रे तू, अरे काय रे तू, काय रे तू, मला मला शांततेत मला काहीच करू देत नाही का काम? थांब थांब, काठी कुठे? पळ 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 पळ. बघा लपलं बघा, त्यांनी रस्ताच केलाय तिकडून जाया यायला. पाळी घातली, काल घातली, आज घातली, काय म्हणतात मोगड्या पुन्हा पाळी. आणि यांना ह्या सोकल्या, ह्यांना रोज बांधायला पाहिजे तिथं. आता ह्यांना रोज कुठलं रान आणावा. पण काय यांची मज्जा झाली 2 दिवस, बाबा बाबा बाबा. दुपार एका तासातच टम व्हायच्या, एकदम टम व्हायच्या याच्या. जरा पण अशी जागा नव्हती त्यांना, काही असं बोट बोट बुडेन त्यांच्या पोटावर, एवढं पण असं खड्डा नव्हता. काय सांगू, पारिजातकाचा सडा, एक गाणं आठवतं ना, गाण्यासारखंच असं गाण्यातल्यासारखं अगदी बघा पारिजातकाचा सडा. मी सकाळी झाडूनच काढत नाही मित्रांनो, मी संध्याकाळी झाडून काढून कधी कधी हाताने सारून ठेवते आणि मग संध्याकाळी एक सकाळी मग ते अप्रतिम वाटते छान. तो झाडाखाली सडा एवढा छान वाटतं ना की विचारूच नका. आणि मोजून फुलं येणारं झाड, तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही पहा, मोजून फुलं येणाऱ्या झाडाला कितीतरी फुलं आहेत, कितीतरी फुलं आहेत, अनगणित फुलं येतात आता. आपण इथे असं मी गोल राऊंड केलेला आहे, सारून घेतलं आहे. तुळशीला पण मी कलर मारलेला आहे, गायांचा शिंगाचा राहिलेला पोळ्याच्या सणाचा. काय साहेब, ओ शेठ, काय शेठ? आ आत्ता मी शेतावरनं आले. आज गेले होते कांदे लावायला. मी पहिल्यांदा कांदा लावलाय, ते पण असं मला वाटलं असं चिखलामध्ये वाकून असेल, असं असं वाकून लावायचं असेल असं वाटलं नाही, पण वाकून नव्हता, असंच असं विळ्याची रेषा ओढायची आणि असं कांदे त्याच्यामध्ये असं हे करायचं, बसून आरामात खूप छान होतं. नंतर पाऊस आला आणि पावसाने सगळा गोंधळ केला. दुपारच्या नंतर पाऊस आला, सगळा गोंधळ केला पावसाने. मग मला जर थोडंसं वाकून वगैरे असं लावावं लागलं, छान होतं काम कांदे लावायचं. मला वाटलं किती हार्ड आहे. मला हे तर म्हणाले तू जाऊच नको. मी म्हटलं आता कांदा लावायचा राहिला, आपण कधी लावला नाही, आता बघावं लावून जमते का कसं आपल्याला. म्हणजे त्यांना एक्सपिरियन्स कामाचा असेल त्यांना आणि आपल्याला थोडा फरक आहे. आपण बरोबरीचा प्रयत्न मी करते, बरोबरीचं काम करण्याचा, पण आतून मला त्रास होतो घरी आल्यावर पण असं, पण तिथे आपण दाखवत नाही ना, तिथे आपण बरोबरीचंच काम करण्याचा प्रयत्न करतो.
आणि जाताना गाडीवर गेलो पण येताना चालत आलो. 7 वाजल्या घरी येता येता. आणि तिथं मग जाऊबाईच्या घरी थोडा चहा घेतला. येताना त्यांचा रस्त्याला घर पडतं ना. आता भात शिजवला मी, फक्त भातच केला. आणि आज 2-3 तास आता मध्ये मध्ये मी जरा फ्री होते. 2-3 तास दुपारी झोपायचे, आज झोप नाही, डोळे जळजळ करतायत. पटकन खाऊन थोडंसं पडावं म्हटलं. काय आता काय पडायचं आहे, आता 7:45 वाजले, जेवण करायचं आता. आज अशा प्रकारे मी पहिल्यांदा कांदा लावला आणि मोबाईल नेला नाही, कारण का पाऊस पण आला रिमझिम आणि काय असं मोबाईल घेऊन जायचं आहे तिथे, काय काढता येत नाही, भिजला वगैरे आता असं, म्हणून म्हटलं नको आपल्याला मोबाईल न्यायला. हसत खेळत छान दिवस गेला. भरपूर कोथिंबीर पण मी घेऊन आले, आपल्याकडे पण आहे कोथिंबीर आलेली आहे, तिकडून पण आणली. आता म्हटलं उद्या मस्त थालीपीठ गरम गरम करणार आहे. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.